मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak news. P L group प्रणित सिद्धार्थ फ्रेंड सर्कलच्या वतीने स्वारबाबा नगर येथे भव्य दांडिया उत्सव. रिपाई जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, युवा नेते दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, माजी प्रभाग सभापती श्रीमती उषाताई शेळके, युवा नेते धीरजभाऊ शेळके, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वारबाबा नगर येथे नवरात्र उत्सवानिमित्ताने भव्य दांडियाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने आनंद छाया येथे श्रीफळ वाढून मिरवणुकीस प्रारंभ झाला. या मिरवणुकीस प्रमुख पाहुणे म्हणून पी एल सातपूर सोसायटीचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा, सोसायटीचे सदस्य कांतीलाल भंदुरे, एकनाथराव तिडके, राजेश खताळे उपस्थित होते.
नवरात्र कार्यक्रम जो कार्यक्रम ठेवलाय त्यात आम्हाला जे सहभागी केले सातपूर गावकऱ्यांना त्याबद्दल मी पी एल ग्रुपचे धन्यवाद मानतो. आणि या कार्यक्रमाला बावीस वर्ष पूर्ण होत आहे, त्या निमित्ताने आज सर्व गावातील सातपूरकर आणि कॉलनीतील सगळे लोक, उषाताई हे सगळेजण इथे जमले आणि या कार्यक्रमाला शोभा वाढवली. असंच यांना पुढच्या प्रत्येक वाटचालीस भरभराटीची हो आणि यांच्या कार्यात दरवेळेस वाढ हो अशी मी परमेश्वर चरणी आणि आई तुळजा भवानी चरणी मी अपेक्षा करतो की नाना लोंढेंना अशी शक्ती देवो आणि या कामाचा त्यांनी वेग वाढवावा आणि दरवेळेस त्यांनी असेच कार्यक्रम ठेवून आमच्यासारख्यांना बोलून आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आभार मानतो.
दीपक नाना लोंढे यांनी नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे किशोरजी मुंदडा तसेच ज्येष्ठ नागरिक, संपूर्ण सातपूरवासीय, सातपूर कॉलनी इथे उपस्थित आहेत. तसेच माझे पत्रकार बंधू यांची पण उपस्थिती आहे. याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचे आणि सर्व सातपूरकरांचे, सातपूर कॉलनीकरांचे मी मनापासून आभार मानते.
रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित पी एल ग्रुप शारदीय नवरात्र उत्सव मंडळ मंडळाचं यंदाचं बावीसावं वर्ष आहे. अकरा अविरत व अखंडपणे बावीस वर्षापासून आई जगदंबेची सेवा ही सिद्धार्थ चौक येथे प्रमुख मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे केली जाते. दरवर्षीप्रमाणे दांडिया रास गरबाचं आयोजन केलं जातं. नवरात्र उत्सवाचे विविध कार्यक्रम हे नऊ दिवस या ठिकाणी राबवले जातात. मोठमोठ्या स्पर्धा व मोठ्याले कार्यक्रम देखील या ठिकाणी घडवण्यात येतात. आमचे मार्गदर्शक प्रकाशजी लोंढे साहेब त्याचप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार व आदेशाने हा कार्यक्रम साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आमचे दानशूर दीपक नानाजी लोंढे, आमचे पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष भूषण भाईजी लोंढे, त्याचप्रमाणे आमच्या लाडक्या नगरसेविका उषाताई दीपक नानाजी लोंढे, सातपूरच्या प्रभाग सभापती उषाताई अशोक शेळके, त्याचप्रमाणे या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या बावीस वर्षापासून शारदीय नवरात्र उत्सवाचे कार्यक्रम सातपूर विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर आयोजित केले जातात. आणि त्याचप्रमाणे आज शारदीय नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस असल्याने आनंद छाया पी एल ग्रुप मंडळाच्या वतीने या ठिकाणाहून रॅलीची आयोजन केले जाते आणि सगळे आबाल वृद्ध पी एल ग्रुप मित्र परिवाराचे सर्व या कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. मोठ्या जल्लोषाच्या उत्सवात या ठिकाणी मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे.
यावेळी पी एल ग्रुपचे सभासद संतोष अण्णा पवार, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, चेतन खैरनार, मनोज आहिरे, कमलेश पगारे, विनायक साताळे, नानाजी जाधव, निलेश जोशी, निलेश जाधव, रवी मामा पालवे, किरण साळवे, दीपक उबाळे, दीपक नेटावटे यांच्यासह पी एल ग्रुपचे सर्व सभासद पदाधिकारी मिरवणुकीस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकदम बरोबर. चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.